भारत आणि इंग्लंड लायन्सच्या दरम्यान क्रिकेट संघादरम्यान दोन अनधिकृत कसोटी मालिकेतील दुसरा सामना आजपासून सुरू होणार आहे. भारताकडून या सामन्यामध्ये स्टार फलंदाज के एल राहुल उतरू शकतो आणि हा चार दिवसीय सामना भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता खेळवला जाईल. इंग्लंड दौऱ्यापूर्वी विराट आणि रोहितबद्दल शुभमन गिलनं प्रतिक्रिया दिली आहे. दोघेही अनुभवी खेळाडू आहेत. दोघांनी बऱ्याच वर्षांपासून भारतीय संघाला अनेक सामन्यांमध्ये विजय मिळवून दिलेले आहेत. त्यांची जागा भरून काढणं कठीण आहे असं सुद्धा गिलनं यावेळी म्हटलं. इंग्लंड दौऱ्यावर बुमराह किती सामने खेळणार आहे यावर Gautam Gambhir यांनी सुद्धा वक्तव्य केलं. बुमराह कोणते तीन कसोटी सामने खेळणार हे आम्ही अजूनपर्यंत ठरवलेलं नाही. मालिकेची स्थिती पाहून यासंदर्भात निर्णय घेण्यात येईल असं सुद्धा गंभीर यांनी म्हटलंय. त्यामुळे बुमराह तीन सामने खेळेल हे स्पष्ट झालंय. श्रीलंकेचा माजी क्रिकेटपटू सचित्रा सेना नायकेला मॅच फिक्सिंगमध्ये सहभागी असल्याच्या आरोपावरून दोषी ठरवण्यात आलाय. लंका प्रीमियर लीग स्पर्धेतील दोन हजार वीस मध्ये झालेल्या हंगामामध्ये त्याने आपल्या सहकारी खेळाडूला आमिष दाखवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल आरोपपत्र दाखल करण्यात आलं.